दोन कोटी सत्तेचाळीस लाखांची रोकड जप्त मलकापूर शहर व ग्रामीण पोलिसांची संयुक्त कारवाई बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील बोधवड नाक्यावरील वानखेडे पेट्रोल पंपाजवळ तेवीस मे रोजी मलकापूर शहर पोलिसांनी एका कारची तपासणी करत एक कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपयांची रोकड जप्त केली तर यापूर्वी वीस मे रोजी मलकापूर ग्रामीण पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवरील धानोरा विटाळी पुलाजवळ

सिल्वर रंगाची इटिगा कारमध्ये दोन इसम मलकापूर ते बुलढाणा रोडवरून स्वतःच्या गाडी गाडी क्रमांक यात छत्रपती संभाजीनगर येथे भरपूर प्रमाणात नगर रोकड घेऊन जात असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाल्यानंतर मी व माझ्या स्टाफसह आम्ही बोधवर नाका या ठिकाणी नाकाबंदी आयोजन केले त्या दरम्यान सदरची गाडी मिळून आली त्यात दोन संशयित इसम मिळून आले संशयित इसमांकडं विचारणा केली असता गाडीत कॅश असल्याबाबतची खात्री पडली कॅशबाबत त्यांनी उडावडीचे उत्तर दिले त्यानंतर सदरचा परिसर हा गर्दीचा असल्या कारणाने आम्ही त्यांना पुलिस स्टेशनला घेऊन आलो पुलिस स्टेशनला आल्यानंतर पुलिस स्टेशन या ठिकाणी माननीय तालुका दंडाधिकारी तहसीलदार ता साहेब तसेच नायब तहसीलदार साहेब त्याचप्रमाणे दोन शासकीय पंच आणि सदरच्या रकमेचं मोजण्याकामी मशीनसह स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा मलकापूर येथील दोन अधिकारी बोलवण्यात आले त्यानंतर पंचांसमक्ष सदरची सदरच्या गाडीची झडती घेण्यात आली सदरच्या गाडीत असलेली कॅश इन कॅमेरा बाहेर काढण्यात आली त्यानंतर इन कॅमेरा सदरची गाडी सदरच्या गाडीची पूर्ण झडती घेऊ जी कॅश मिळाली त्या कॅशचं मोजन स्टेट बँक ऑफ इंडियाच्या थ्रू करण्यात आलं सदरची कॅश एक कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपये मिळून आलेले आहेत गाडीतील संशयित इस्मांना कोणत्याही प्रकारे कॅशबाबत प्रभावीपणे त्यांची बाजू मांडता आली नाही सदरची कॅश जप्त करण्यात आलेली आहे त्याचा पंचनामा करण्यात आलेला आहे आणि सदरची कॅश जिल्हा कोषागार अधिकारी कोषागार बुलढाणा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे तसेच सदर तपास कामी आयकर विभाग नागपूर यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे सदर कॅश कुठून आली व कोठे चालली होती कोणाकडे चालली होती व कोणी ती कॅश दिली होती मलकापुरातून याचा तपास दोन संशयित ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्या कवी आम्ही करत आहोत तसेच सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब बुलढाणा चार्ज मलकापूर यांच्या मार्गदर्शन करण्यात आले व यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास कारवाई सुरू आहे सदर कारवाईमध्ये आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक गणेश गिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर वर्गे पोलीस हेड कॉन्स्टेबल श्याम सिरसाद पोलीस हेड कॉन्स्टेबल श्याम कपले पोलीस कॉन्स्टेबल शेख आसिफ पोलीस कॉन्स्टेबल सरखे पुलीस कॉन्स्टेबल मनोज कुमार कुमाळे पुलीस कॉन्स्टेबल योगेश तायडे पुलिस कॉन्स्टेबल कैलास सोनवणे पुलिस कॉन्स्टेबल प्रवीण गवई, पुलिस कॉन्स्टेबल सूरज चौधरी आदींनी सहभाग घेतलेला आहे